नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी संख्या क्रमाने लिहा. Write the numbers in blank space. एक ते नऊ अंक क्रमाने लिहायचे आहेत. इथे लिहून दाखवलेले आहेत. ब प्रश्न, चित्रे मोज, चित्रांइतक्या रेघा काढ. पहिल्या चित्रात पाच वस्तू आहेत, दुसऱ्या चित्रात तीन. जेवढे चित्र आहेत तेवढ्या रेघा ओढायच्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, फळे मोज व संख्या लिही. दिलेल्या चित्रातील फळे मोजायची आहेत. कलिंगड दोन आहेत. यानंतर फणस एक आहे, काजू तीन आहेत, आंबे चार आहेत आणि सफरचंद पाच आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, रेघेने जोडी लाव. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. हाताची बोटे दाखवलेली आहेत. हाताची बोटे मोजून योग्य संख्येला जोडी लावायची आहे. आता पहिल्या चित्रात हाताची बोटे सात आहेत म्हणून सातला जोडी लावायची आहे. यानंतर दुसऱ्या चित्रात हाताची बोटे नऊ आहेत म्हणून नऊला जोडी लावायची आहे. त्यानंतर तिसऱ्या चित्रात सहा आहेत आणि चौथ्या चित्रात आठ आहेत. यानंतर पुढील प्रश्न क्रमांक चार, त्यातील अ संख्यांची गाडी क्रमाने पूर्ण कर. एक ते नऊ अंक पूर्ण करायचे आहेत. यानंतर ब गिरव व वाच व पुन्हा लिही. सहा अंक दिलेला आहे, तो गिरवायचा आहे आणि पुन्हा लिहायचा आहे. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न क, अनेक वस्तूला गोल करा. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. पहिल्या चित्रामध्ये एकच फुल आहे आणि दुसऱ्या चित्रात तीन फुले आहेत म्हणून तीन फुलांना गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ड, सोफ्यावरील वस्तूला गोल करा. एक गुणासाठी प्रश्न आहे. सोफ्यावर छत्री वस्तू आहे, त्याला गोल करायचा आहे. इथे गोल करून दाखवलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे, जोड्या लावा. चार गुणांसाठी सुरुवातीच्या वस्तू मोजायच्या आहेत. पाच वस्तू आहेत, पाचला जोडी लावायची आहेत. त्यानंतर फुले आहेत तीन, तीनला जोडी लावायची आहेत. त्यानंतर चार वस्तू आहेत, चारला जोडी लावायची आहे. पुढे दोन वस्तू आहेत, दोनला जोडी लावायची आहे आणि त्यानंतर एक वस्तू दिलेली आहे, एकला जोडी लावायची आहे. सर्व जोड्या लावून दिलेल्या आहेत. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आकारिक चाचणी किंवा प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.